नमस्कार मंडळी, welcome back. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण आहोत आता इंदौरमध्ये. इंदौरमध्ये आल्या आल्या सगळ्यात आधी आपण पाहिलं होळकर राजवंश गॅलरी, जिथे आपल्याला त्यांच्या कुटुंबाची माहिती मिळाली, खूप साऱ्या गोष्टी त्यांच्या काळातल्या पाहायला मिळाल्या आणि त्यांच्या घरातलं देवघरसुद्धा आपण पाहिलेलं आहे. आता आपण पाहायला जाणार आहोत राजवाडा, जो इंदौरमध्ये खूप जास्त फेमस आहे आणि त्याला देवी अहिल्याबाई होळकर पॅलेससुद्धा म्हणतात. तर मी खूप एक्सायटेड आहे तो पॅलेस पाहण्यासाठी, पण आम्ही थोडासा भूक लागल्यामुळे इकडे तिकडे फिरत होतो आणि पॅलेसच्या बाहेरच खूप छान मार्केट लागतं, ती म तिथे तुम्हाला खूप साऱ्या गोष्टीसुद्धा परचेस करायला मिळतील, तुम्ही तिथे शॉपिंगसुद्धा करू शकता. पण एका ठिकाणी आम्हाला एक गोष्ट घ्यायची होती, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं आतमध्ये फिरत होतो. तर तिथून आम्हाला एक छान मंदिरसुद्धा दिसलं. त्यानंतर तिथे एक फेमस पाणीपुरीवाला होता, म्हणजे तिथे खूप गर्दी होती म्हणून आम्ही तिथे पाणीपुरी खायला थांबलो. तर बाकीच्यांनी पाणीपुरी खाल्ली आणि इंदौर तर ह्याच्यासाठी खूपच फेमस आहे, म्हणजे कचोरी, समोसा, नमकीन्स, त्यानंतर गोलगप्पे, ह्या सगळ्या गोष्टी इंदौरमध्ये खूप जास्त फेमस आहेत. आणि आपण काय सारखं सारखं इंदौरमध्ये येणार नाही, त्याच्यामुळे विचार केला की इथे आलेलो आहोत तर आपण इथे पाणीपुरी खाऊया. तर मला इतकी काही खास वाटली नाही, पण बाकीच्यांनी खाल्ली. तर ते खाल्ल्यानंतर आम्ही निघालो आता पॅलेस पाहण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता बाहेरून किती सुंदर दिसतं आणि इतकं मस्त येते. तर मी छोटे छोटे व्हिडिओज काढलेले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी, तर तुम्हीसुद्धा हे पॅलेस एन्जॉय करा. इंदौरमधील हा फेमस राजवाडा इंदौरच्या अगदी मध्यभागी आहे आणि होळकर वंशाचे जे संस्थापक होते मल्हारराव होळकर यांनी सतराशे सत्तेचाळीसमध्ये हा बांधलेला आहे आणि हा एक ऐतिहासिक राजवाडासुद्धा आहे. तुम्ही बघू शकता बाहेरून सुद्धा हा पॅलेस किती छान वाटतोय आणि एकदम मस्त वाटतं पाहायला. बाहेरून खूप लोक बाहेरून सुद्धा फोटोज वगैरे काढतात. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. एंट्रीलाच खूप मोठा लाकडाचा दरवाजा आहे आणि त्याच्यावरती लोखंडी अशा कठड्या आहेत, म्हणजे जे जुने डोअर्स होते ना त्यासारखा डोअर आहे. इथे तुम्हाला एंट्री करण्यासाठी तिकीट काढावं लागतं. होळकर राजवंश गॅलरी पाहताना तिकीट नाही आहे, पण इथे तुम्हाला तिकीट काढावं लागतं. वीस रुपये पर पर्सन आहे आणि तिथे गर्दी असते, म्हणजे गर्दी म्हणजे इतकी अशी गर्दी नाही, पण लोकांची वर्दळ तिथे असते, कारण लोक लांबून लांबून हा राजवाडा पाहण्यासाठी येतात. हा जो पॅलेस आहे हा जवळजवळ दोनशे वर्षांपूर्वीचा आहे. खाली जरी तुम्हाला दगडाचं बांधकाम दिसत असलं तरी वरती सगळं जे बांधकाम आहे ते लाकडामधलंच आहे. एंट्री केल्या केल्या असा ब्लँक स्पेस आहे पूर्ण आणि समोर स्टेअर्स आहेत, तिथे तुम्ही बसू शकता, थोडा टाईम स्पेंड करू शकता. तुम्ही जेव्हा एंट्री करता तेव्हा राईट हँड साईडला गेलात की तुम्हाला तिथे खूप सारा इतिहास वाचायला मिळेल आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत तिथे. पण त्यांनी आता नेट लावलेली आहे सगळीकडे, कारण लोक काहीतरी विचित्रपणा करतात, म्हणजे उगाच रिस्क नको म्हणून त्यांनी नेट लावलेली आहे एका बाजूला. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय.
रात्री इथे लाईट शो असतो, पण आम्ही काय रात्री थांबलो नाही, कारण आम्हाला अजून एका ठिकाणी जायचं होतं. त्याच्यामुळे जेवढं आम्हाला एक्सप्लोअर करता येईल तेवढं आम्ही एक्सप्लोअर करत होतो. आणि वरती जे फ्लोअर आहे ते सुद्धा खूप छान आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता. म्हणजे मला असं वाटते की सेकंड फ्लोअरपर्यंतच आपण जाऊ शकतो. म्हणजे जो राजवाडाचा टोटल सात मजली आहे, पण आम्हाला म्हणजे आम्ही जेव्हा गेलो तेव्हा सेकंड फ्लोअरपर्यंतच जाऊ शकलो. आणि सगळं असं बांधकाम लाकडाच्यात आणि दगडाच्या ह्याच्यामध्येच केलेलं आहे.
आम्ही तिथे बऱ्यापैकी टाईम स्पेंड केला, एन्जॉय केलं, खूप सारे फोटोज काढले, व्हिडिओज काढले आणि ते सगळे फोटोज तुम्हाला माझ्या इन्स्टा अकाउंटला पाहायला मिळतील. आपण देवी अहिल्याबाई होळकर पॅलेसमध्ये जेव्हा एंट्री करतो तेव्हा समोरच जो तुम्हाला फ्लोअर दिसतोय तिथे आता मी आहे आणि खूप छान ठेवलं आहे त्यांनी, क्लीन आहे सगळं. लोकं फोटोज वगैरे काढतात, व्हिडिओज काढतात. फक्त त्यांनी सगळ्या ज्या विंडोज आहेत त्यांना नेट लावलेली आहे आणि तुम्ही बोथ जे फ्लोअर्स तुम्हाला दिसतात तिथे तुम्ही जाऊ शकता. आम्ही दोन्हीकडे गेलो आणि एन्जॉय केला. तर हे असं आहे देवी अहिल्याबाई होळकर पॅलेस. तर तुम्ही कधी इंदोरमध्ये आलात तर नक्की इकडे या, कारण खरंच छान आहे, पाहण्यासारखं आहे. त्यानंतर आम्ही घेतले इंदोरचे फेमस काही नमकीन्स आणि आम्हाला त्यातलं काही बऱ्यापैकी आवडलं ते थोडं थोडं घेतलं. आणि आता आपल्याला जायचं आहे एका नवीन ठिकाणी आणि जे मी तुम्हाला सांगितलं होतं की त्या मंदिरात जाण्याची माझी खूप इच्छा होती, तर ते मंदिर कोणतं आहे ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बाय बाय.